अ, केशेगाव जिल्हा परिषद गटामधून आपला अ, तिकीट मिळालेलं आहे, तर इथल्या शेतकरी कष्टकरी जनतेला, त्याचबरोबर इथले काही मुद्दे असतील, विकासाचे मुद्दे असतील, ग्रामीण भागातील समस्या असतील, त्याच्यावरती तुम्ही कशा प्रकारे काम करणार किंवा ते मुद्दे काय काय आहेत हे आम्हाला किंवा तुमच्या मतदारांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
अं, सर, तुमच्या माध्यमातून सांगतो. अं, मुळात काय झालं, या मतदारसंघ केशेगाव मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी हातामध्ये मशाल घेतलेली आहे. शेतकऱ्यांनी ठरवले की या मशालीनं <clears throat> सगळं जो आतापर्यंत अन्याय आहे तो जाळून टाकायचा आणि या मशालीला काँग्रेसचा भक्कम हात भेटलेला आहे. अं, ही जी आघाडी आहे त्या गटामध्ये, अं, ही आघाडी फक्त शेतकऱ्यांची आहे. शेतकरी काय म्हणतोय, तर आजच्या घडीला बघा, आपण प्रॉब्लेम बघायला आम्ही जेवढे जेवढा आम्ही अभ्यास केला या म- म- मतदारसंघात, इथल्या ज्या शाळा आहेत, म्हणजे अजूनही इथल्या शाळांमध्ये कुठंच जार हे चालू नाहीत, जे अं, पाण्याचे हे चालू नाहीत. अत्यंत वाईट पाणी आहे, पाण्याची क्वालिटी अत्यंत वाईट आहे. हॉस्पिटलला जाऊ वाटत नाही तिथल्या, लोक प्रायव्हेटला जातात, एवढी हॉस्पिटलची अवस्था वाईट आहे. शेतकऱ्यासाठी सर महाडीबीटी पोर्टल गेली तीन महिन्याला बंद आहे. आपल्याला कर्जमाफी करतो म्हणले, फसवले आणि आता आता कुणीही कर्जमाफीचं नाव काढायला तयार नाही. शेतकऱ्यांना गृहीत धरलं जाते. आपलं सोयाबीन आलं बरोबर किती आयात केलं जाते आणि ते सोयाबीन पाडलं जाते भाव, म्हणजे आठ हजार सोयाबीनचा भाव असताना तो भाव करायचा चार हजार, त्यातलेच उरलेले पंधराशे रुपये करायचे आणि ते महिलांना टाकायचे काही आणि मग लाडक्या बहीण म्हणायची, तर लाडक्या भावाला मारायचं, सर्वांना मारायचं, लाडक्या भावाचा अजून काही पत्ता नाही. तर इतके असंख्य प्रश्न आहेत सर, एवढे असंख्य प्रश्न आहेत की शेतकऱ्यांना हे ठरवले शेतकऱ्यांनी की आता आ- पेरले आपणच तर काढायचं आपणच, तर ते काढण्याचं शेतकऱ्यांनी ठरवलं आहे. थोडक्यात त्यांनी ते हातामध्ये घेतलं आहे. आमचं विजन क्लिअर आहे सर. आम्हाला या भागामध्ये रोजगारचा विषय आहे. आता बघायला आपण जिल्ह्याची काय अवस्था आहे. आज जिल्ह्यामध्ये तीन दोन तीन एमआयडीसी आहेत. आता समोरून सांगितलं चाललंय की विकासाची गॅरंटी वगैरे काही नाही. आम्ही कोडगाव एमआयडीसी बघून आलो, तिथं टेक्स्टाईल पार्क नावाचं एक सांगितलं जाते. केंद्रानं सरळ सरळ सांगितलं की कोडगाव एमआयडीसी मध्ये कुठलाही पार्क होणार नाही, पण तरी त्यांच्या जाहीरनाम्यात तो उल्लेख केला जातो. ही किती किती मोठी फसवेगिरी आहे. तिथं आम्ही गेलो, तिथं अक्षरशः म्हशी चरत आहेत कोडगावला आणि एक काही एकरवरती सोलर बसलं आहे. सोलर मधून कुठलीही रोजगार निर्मिती होत नसते. सोलरला फक्त एक सिक्युरिटी गार्ड लागत असतो, रोजगार निर्मिती होत नाही. सूतगिरणी या जिल्ह्यात तशीच बंद पडलेली आहे. आज आपल्या तरुणांना हाताला काम नाही. पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे असेल, सगळीकडे आपली मुलं आहेत. म्हणजे इथला शेतकरी बाप हा शेतात पाणी नाही म्हणून परेशान आहे आणि मुलगा हा रोजगार नाही म्हणून परेशान आहे. हे आमच्या तेरा गावाचा अभ्यास केला, या तेरा गावाच्या प्रॉपर प्रश्नावरती, त्या लाईफ लाईनवरती, त्या रक्तवाहिन्यावरती आम्ही काम केलं. त्याच्या अगोदर गेल्या तीन साडेतीन वर्षा प्रश्न वर्षापासून निम्न तेरणा संघर्ष समिती अशी एक समिती स्थापन करून शेत तेवीस गावातील शेतकऱ्याच्या मुलांनी लढा उभारला आणि हे पाणी जे आहे मागणीचं, ते मागणीचं पाणी आणलं. हे पाणी म्हणजे या भागातल्या काळ्या आईचा दागिना होता. तो प्रश्न मोठा करून तो प्रश्न त्यांना भाग पडला म्हणजे करण्यासाठी आणि तो जो लढा होता तो लढा संपलेला. आता आम्हाला तो पाण्याचा प्रश्न मंजूर झाला, एकशे तेरा कोटी रुपये त्याला मंजूर आहेत, काम चालू आहे. येणाऱ्या मार्च एप्रिल पर्यंत ते पाणी येणार आहे. हे पाणी जर नाही आलं तर विशाल असा ट्रॅक्टर मार्च निघणार या भागामध्ये. त्यानंतर आम्ही बोलतोय लाईटकडे.
लाईटमध्ये सगळ्या एम एस चे पोल असे असे वाकडे पोल आहेत, ते पोल सरळ केले पाहिजेत. आणि शाळा, हॉस्पिटल याला प्राधान्य आमचं राहणार आहे. जिल्हा परिषद माध्यमातून इथल्या युवकांना लहान लहान कुटीर उद्योग कसे स्थापन करायचे, इथं पेढ्याचा क्लस्टर होऊ शकते. बऱ्याच गावामध्ये बघतो मी दूध संकलन भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. इथून जवळून हायवे गेलेला आहे. प्रॉब्लेम काय आहे तर फक्त कॉर्पोरेट लोकांना मुंबईहून पुण्याला त्यांचा माल पोहोचावा याची व्यवस्था आहे, पण शेतकऱ्याच्या शेतामधनं बांधापासून टमाटे हायवेला यावे यासाठी रस्ते नाहीत, ते रस्ते केले पाहिजेत. आणि आपला आम्ही पाठीमागे रिसर्च बघितला आम्ही टाटा रिसर्च इन्स्टिट्यूट सेंटरचा, दरवर्षी आठ ते नऊ शेतकऱ्यांचा आत्महत्येचा इथला रेट आहे. आपल्याला कोणाला काय वाटत नाही, इथल्या इथल्या व्यवस्थेला काय वाटत नाही. आज त्यांच्याकडे गेली पाच वर्ष सत्ता आहे, प्रशासक आहे म्हणजे सत्ता आहे, म्हणजे पाच अधिक हे चार वर्ष लांबलेले, सात आठ वर्ष सत्ता आहे जिल्हा परिषदला. काय केलं त्यांनी नेमकं आपण विचारलं पाहिजे <clears throat> की काय नेमकं केलं काय त्यांनी. आज इलेक्शन जवळ आलं बरोबर की काहीतरी अकाउंट टाकायचा पैसे टाकायचा प्रयत्न करतील, खोटे रेट करतील, लाडक्या बहिणीचा हप्ता टाकायचा प्रयत्न करतील. हे असं नाही, हे शेतकऱ्याच लेकरं आम्ही. आम्हाला फक्त आमच्या बापाला आम्हाला रडताना नाही बघायचं, डोळ्यात पाणी नको बापाच्या आमच्या, आम्हाला पाणी पाहिजे, आमच्या बापाच्या शेताच्या शेतामध्ये पाणी पाहिजे, त्या बांधापर्यंत पाणी पाहिजे आम्हाला, म्हणून लढतोय आम्ही. शेतकऱ्यांना सांगतो कळकळीचं, फसू नका तुम्ही, त्यांच्या भूलथापाला फसू नका. शेतकऱ्याचा हा आवाज, शेतकऱ्याच्या लेकराचा हा आवाज तुम्ही फक्त तिथं पाठवा. शेतकऱ्याचं हे लेकरू काय करून दाखवेल तुम्ही फक्त बघत राहा. Thank you
प्रचार करत असताना त्याचबरोबर अ, जे काही तुम्ही अ, गावकऱ्यांनी तुम्हाला मुद्दे सांगितले असतील किंवा तुम्हाला ते मुद्दे आढळले असतील, असे कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही ही निवडणूक लढताय?
सर. प्राधान्याने बघायला गेलं तर आमचा जो प्राधान्य आहे, फोकस आहे, तो नंबर एक ला असणार आहे एज्युकेशन, शिक्षण. नंबर दोन ला असणार आहे शेतकरी आणि पाणी, आणि नंबर तीन ला असणार आहे आरोग्य. पण आम्ही काय ठरवलं बघा आम्ही की या तेरा गावामध्ये, या गटामध्ये आम्हाला दोन स्कूल अशा बनवायचे शाळेत जिल्हा झेडपीच्या, की त्या स्कूल ए आयवर आधारित असतील आणि त्या मॉडेल स्कूल दोन असतील, पण ज्या दोन मॉडेल स्कूलचं अनुकरण गटातल्या इतर शाळा करतेच करतील, पण जिल्ह्यातल्या शाळा करतील. आज पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा आपल्या साईड जिल्हे असतील, खूप प्रचंड वेगळं पुढे निघायला लागले, आपण पाठीमागे चाललोय, म्हणजे आपल्या एज्युकेशनला अथॉरिटी पण राहावं लागले, ही आपली परिस्थिती आहे. अशा जर दोन स्कूल जर मॉडेल स्कूल उभ्या केल्या खूप मोठा परिणाम पडणार. म्हणजे शाळा हा माझा आवडता. मी जर पुण्या गावात एंट्री मारलो तर मी अगोदर शाळेत जातो, कारण सर या पुढच्या पिढ्या आहेत ना सर, त्या पिढ्या जर व्यवस्थित निघाल्या, आता ठीक आहे आपलं झालं, आपण लढतोय, त्या पिढ्यांना आपण शेतकऱ्याला पुन्हा वाटायला लागले की माझा मुलगा शेती करू नये या लेवलची व्यवस्था झाली. आपण बघितलं असेल बारामतीमध्ये आज ए आय वरती शेती चालू आहे, इथं कोणी इथं कुणीही सांगितलं जात नाही की जिल्ह्याला असं कुठं शेतकरी भवन नाही, तर ए आयवर आधारित शेती होऊ शकते. आज तिकडे ए आयवर आधारित एकशे बावन्न टन, एकशे साठ टन इतकं उत्पन्न काढायला चालू आहे. आपल्याकडे ती नाही. आपला शेतकरी अजूनही त्याला फक्त पाणी कमी पडते मार्च एप्रिलला, म्हणून ऐंशी टन उत्पन्न असल्या शेतकरी तो पस्तीस पस्तीस चाळीस टनावर देतो. एवढं करूनही तिकडं कारखान्यावरती अजून पुन्हा ऊसाचं वजन काय होते काय पत्ता नाही. हा हा जो संघर्ष आहे तो कमी करायचा. तिसरी गोष्ट आहे हॉस्पिटल्स. आमच्या इथं हॉस्पिटल आहे पाटोद्याला, अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये एकशे आठची गाडी नाही.
ह्या अँब्युलन्स हायवेच्या गाड्या आहेत, ती थांबत नाहीत. तर माझं प्राधान्य असं असणार आहे की त्या लोकांपासून, त्या त्याच्यापासून गाड्या एकशे आठच्या तात्काळ पोहोचल्या पाहिजेत. हा पहिलं प्राधान्य राहील. आमचा पहिला शंभर दिवसाचा प्रोग्राम बी तयार आहे. आम्ही अभ्यास करून या पूर्ण भागाचा अभ्यास केलाय की आम्हाला काहीही करून शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या लेकरांना आम्हाला हा लढा मोठा करायचा आहे. हे फक्त मतदान म्हणून नाही की आमचा हा कायमचाच पार्ट आहे. आम्ही कायमच शेतकऱ्याचा आशीर्वाद घेऊन लढायला असतो. म्हणून म्हणून केवळ शेतकऱ्यांनी ही मशाल यावेळेस या गटामध्ये हाती घेतलेली आहे.
या गावी केशेगाव गटातील उमेदवार आलेले आहेत, तर तरुणाईला तुमच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता? मशाल उद्धव ठाकरे अं, बाळा अं, उद्धव ठाकरे यांच्या गटाला मतदान का?
यांच्या गटाला मतदान का करायचं? याचे एक ना अनेक कारणे सांगता येतील. प्रथमतः मी आमचे जे उमेदवार आहेत, झेडपीचे कॅन्डिडेट जगदीशजी पाटील साहेबांचं थोडी पार्श्वभूमी तुम्हाला सांगेल. हा माणूस कुठल्याही अं, राजकीय पार्श्वभूमी नसलेला व्यक्ती आहे, कुठल्या पदावर नाही, तरी सुद्धा निम्न तेरणा प्रकल्पाच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेला कॅन्डिडेट आहे. हा पहिला विषय. दुसरा, आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर प्रामुख्यानं वीज, पाणी हे दोन प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न ऑलरेडी निम्न तेरणा प्रकल्पाच्या मार्फत त्यांनी सोडवलेला आहे, त्याचं काम चालू आहे. जो माणूस सत्तेच्या बाहेर असून निम्न तेरणेसारखा संघर्ष समिती स्थापन करून मोठा प्रयत्न करू शकतो, त्या माणसाला निवडून देणं आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून यांना आपण निवडून द्यायचं. दुसरी महत्वाची गोष्ट, ग्रामीण भागातले लाईटीचा प्रश्न. गेली बारा वर्षे भारतीय जनता पार्टीचं सरकार देशात राज्यात काय दिवे लावतोय आपल्याला माहित आहे. असंवैधानिक पद्धतीनं कशा पद्धतीनं काम करते, लहानातल्या लहान मुलाला विचारा, शिवसेना हा पक्ष सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आहे, तो वारसानं उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार आहे. पण या असंवैधानिक मार्गाने तो एकनाथ शिंदेच्या घशात घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. त्याच्या पुढे जाऊन शरदचंद्रजी पवार साहेबांना आपल्याला माहित आहे, ज्यांना जाणता राजा म्हणून आपण ओळखतो, त्यांचा पक्ष राष्ट्रवादी दुसऱ्या कुणाला तरी द्यायचं, असंवैधानिक मार्गाचा वापर करायचा, असं असंवैधानिक सरकार हे भारतीय जनता पार्टी चालवतं. आणि सामान्य नागरिक म्हणून, एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून या असंवैधानिक सरकारला जाब विचारण्याची वेळ आता सात तारखेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण येत्या सात तारखेला मशालीच्या पुढचं चिन्ह दाबून जगदीश पाटील साहेबांना प्रचंड मताने विजयी करणार आहोत आणि या सरकारच्या विरोधामधला आमचा रोष आम्ही व्यक्त करणार.